जय हनुमान तालीम सोमंथळी ता. फलटणचे पैलवान महाराष्ट्रभर चर्चेत. फलटण प्रतिनिधी अमित करचे. सध्या महाराष्ट्रभर शालेय कुस्ती स्पर्धा चालू आहेत. सोमंथळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावातील जय हनुमान तालीम सोमंथळीच्या अनेक पैलवानांनी महाराष्ट्रातील उत्कृष्ट पैलवानवरती चिटपत कुस्ती करून विभागीय स्पर्धा पार पाडून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यामुळे सोमंथळी हे गाव पूर्ण महाराष्ट्रभर कुस्ती खेळासाठी चर्चेत झाले आहे. दरवर्षी सोमंथळी गावांमधील अनेक खेळाडू राज्यस्तरीय खेळापर्यंत गावाचे आणि आपल्या आईवडिलांचे तसेच फलटण तालुक्याचे नाव पूर्ण महाराष्ट्रभर तसेच पूर्ण भारत देशामध्ये करत असतात. तसेच यावर्षीसुद्धा अनेक खेळाडूंनी आपल्या सोमंथळी गावाचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केले आहे. या खेळामध्ये जय हनुमान तालीम सोमंथळीचे कैलासवासी खाशाबा करचे यांनी तयार केलेले उत्कृष्ट दर्जाचे पैलवान यश वैभव फरांदे यांनी काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे विभागीय कुस्ती स्पर्धेमध्ये बाजी मारून पुढील रायगड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच शुभम बाळू निमगिरे कोरेगाव येथे युनिव्हर्सिटी झोन झालेल्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून कोल्हापूर येथे होणाऱ्या इंटर झोन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच रवी राजेंद्र गेंड या पैलवान यांनी जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये यश मिळवून विभागीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच गणेश महादेव सोडमिसे या पैलवान यांनी सुद्धा
तसेच गणेश महादेव सोडमिसे या पैलवान यांनी सुद्धा युनिव्हर्सिटी झोन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून कोल्हापूर येथे होणाऱ्या इंटर झोन स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
या सर्व खेळाडूंनी सोमंथळी गावाचे पूर्ण महाराष्ट्रभर नाव चर्चेत केल्यामुळे शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी गावकऱ्यांच्या वतीने गावामध्ये जागृत देवस्थान दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये जंगी सत्कार घेण्यात आला व पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या, अशी माहिती द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे फलटण तालुका अध्यक्ष पत्रकार अमित नवनाथ करचे यांनी दिली.